आणि म्हणून केवळ पीक विमा कंपन्यांना मदत करण्यासाठी सरकार काम करताय का? 8,000 कोटी रुपये केंद्र आणि राज्याचे या पीक विमा कंपन्यांकडे गेले. या शेतकऱ्यांचे 3 लाखाचं नुकसान अध्यक्ष महोदय झालं. 3 रुपयाचा विमा पाहिल्यानंतर त्या पोराचा जीव गेला, दवाखान्यात तो गेला.
नमस्कार मित्रांनो, Marathi Awaajमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दररोज राजकारणातील ताज्या व चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.
बोलत असतात अध्यक्ष महोदय. आणि म्हणून केवळ पीक विमा कंपन्यांना मदत करण्यासाठी सरकार काम करताय का? 8,000 कोटी रुपये केंद्र आणि राज्याचे या पीक विमा कंपन्यांकडे गेले. अध्यक्ष महोदय, ही सगळी परिस्थिती पाहताना यवतमाळ जिल्ह्यातील यावली नावाचं गाव आहे, हा शेतकरी आहे मेटसिंग राठोड. या शेतकऱ्यांचे 3 लाखाचं नुकसान अध्यक्ष महोदय झालं. आणि 3 लाखाचं नुकसान झाल्यानंतर अध्यक्ष महोदय या पीक विमा कंपनीने या शेतकऱ्याला 3 रुपयाचा विमा दिला. अध्यक्ष महोदय, हे रेकॉर्डवर हे बघा, 3 रुपयाचा विमा. आणि अध्यक्ष महोदय त्यानंतर त्या गावामध्ये संतापाची लाट. हे शेत नदीकाठचं शेत होतं अध्यक्ष महोदय. आणि यांनी 3 रुपये दिल्यानंतर अध्यक्ष महोदय या शेतकऱ्यांनी पीक विमा कंपन्यांचे अधिकारी, उपविभाग अधिकारी यासोबत त्यांच्याबरोबर चर्चा केली. त्यांनी सांगितलं, त्यांना ही परिस्थिती सांगितली अध्यक्ष महोदय. पण या अधिकाऱ्यांनी भेटून सांगितलं, आम्ही जास्तीत जास्त फार तर 1,000 रुपयापर्यंत देऊ शकतो. त्या पीक विमा कंपन्यांनी सांगितलं. म्हणजे पहिल्यांदा 3 रुपये दिलेत अध्यक्ष महोदय. खरं तर पालकमंत्री इथे आहेत, तुम्ही निर्देश दिलेत, तुम्ही निर्देश दिल्यानंतर सुद्धा त्यांनी ते मानलं नाही पीक विमा कंपन्यांनी, आणि तुमचा आदेश सुद्धा त्यांनी धुडकावला. या एवढा लाड पीक विमा कंपन्यांचा करतोय आपण. कोणाला हिस्सा गेलेला आहे या पीक विमा कंपन्यातून? कुणा कुणाला? माझं भाषण होऊ द्या, मग तुमच्या उत्तरात खुलासा करा. नाही नाही, माझं भाषण पूर्ण झाल्यावर, माझे विचार मांडल्यावर तुम्ही असं बोलू शकता.
त्यांचं नाव
अध्यक्ष महोदय, मला त्यांनी उत्तर द्यायचं आहे, मंत्र्यांनी उत्तर द्यायचं असते.
एक त्यांनी त्यांचं त्यांचं त्यांनी
काय असेल चुकीचं तर ते उत्तरामध्ये खोडून काढा. मी शेतकऱ्याच्या नावासह सांगितलंय. नाही नाही अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपल्याला माहित असेल राठोड,
तुम्ही विरोधी पक्षनेते तुम्हाला ते सहकार्य करण्याच्या भूमिकेतून बोलला, तुम्ही त्यांचं नाव घेतलंय.
अध्यक्ष महोदय राठोड नावाचा दुसरा शेतकरी आहे, यांच्या समाजाचा शेतकरी.
बोल बोल ना तुम्हाला.
मी नाव नाही घेतलं, मी नाव नाही घेतलं, कुणी मी
पालकमंत्री म्हणून सांगितलं, मी
हा बोला बोला, राठोड
नाव नाही घेतलं,
पालकमंत्री आहे अध्यक्ष
बोला, राठोड बोला.
तुमचं नाव नाही घेतलं मी.
महोदय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी रेकॉर्डवर चुकीचं राहू नये अध्यक्ष महोदय, म्हणून अध्यक्ष महोदय 3 रुपये संबंधित शेतकऱ्याला एका पिकाचा उडदचा 3 रुपये दिले, परंतु त्याला 1000 रुपये त्याच्या खात्यामध्ये त्या शेतकऱ्याच्या सरकारने पीक विमा दिलेला आहे अध्यक्ष महोदय.
एक सेकंद, एक सेकंद थांबा ऐका. हा चला
का हे चुकीचं सांगताय? हे असा माईक बंद करून असं देऊ शकत नाही.
चला, विरोधी पक्षनेते बोला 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 बोला.
नाही, हे चुकीचं आहे. ही पद्धत अध्यक्ष महोदय तुम्ही
चला तुम्ही बसा आता, त्यांना बोलू द्या, त्यांना डिस्टर्ब करू नका, बोलू द्या त्यांना, बोलू द्या, बोलू द्या. अरे त्यांना डिस्टर्ब नका करू, बोलू द्या.
बसा.
अरे तुम्हाला काय माहित, या मेट सिंग नावाचा पोरगा, या शेतकऱ्याचा पोरगा ऍडमिट होता, 3 लाखाचं नुकसान झालं शेतीचे पूर्ण. 3 रुपयाचा विमा पाहिल्यानंतर त्या पोराचा जीव गेला, दवाखान्यात तो गेला, शेतकऱ्याचा पोरगा मेला.
बाहर निकालो क्या?
आणि तुम्ही वरून तोंड करून वरत बोलताय. 2 रुपयाचा, 3 रुपयाचा विमा, 5 रुपयाचा विमा, 52 रुपयाचा विमा, 45 रुपये हे पीक विमा देताय. गंमत चालवली काय शेतकऱ्याची की थट्टा करताय? थोडी तरी सरकार म्हणून काय वाटतं की नाही तुम्हाला? आणि वरून तुम्हाला वरून बोलताय तुम्ही. अध्यक्ष महोदय, राठोड हे खरं सांगतो तुम्हाला, हे तर गंमत अशी अशी जी राठोड नावाचा एक शेतकरी 52 राठोड शेतकरी 52 रुपयाचा पीक विमा मिळाला म्हणून, 52 रुपयाचा पीक विमा मिळाला म्हणून पोलिसांच्याकडे संरक्षण मागितलं. एवढे पैसे आता मी सांभाळू कसे? याला मला संरक्षणात द्या, माझे पैसे 52 रुपये पीक विमा मला मिळेल तर माझ्या घरावर डाका पडेल, चोरून घेऊन जातील, एवढी रक्कम सांभाळायची कशी? अरे काय थट्टा चालली आहे सरकारची, किती टिंगलटवाळी चालली आहे सरकारची. सरकार म्हणून 52 रुपयाचा देत आहे. तुम्ही घोषित केला होता 1000 रुपयाच्या कमी मिळणार नाही, कुठलीही मदत 1000 रुपयाच्या कमी मिळणार नाही. मिळाले की नाही सांगा तुम्ही याचं उत्तर. जर नाही दिलं असेल 52 रुपयाचा पुरावा मी देतो, आणि जर दिले असतील 45 रुपये, 52 रुपये, 35 रुपये, 2 रुपये, 3 रुपये. आणि हे जे सगळं चाललंय काय गंमत चालली आहे का शेतकऱ्यांची? थट्टा करताय महाराष्ट्रातल्या बळीराजांची? पूर्णतः उद्ध्वस्त होत असताना तुम्हाला थोडी याची कल्पना येत नाही. हे निश्चितपणे या ठिकाणी अध्यक्ष महोदय खेदानं सांगावं लागतं. खरं तर या कंपन्यांमध्ये काय काय अध्यक्ष महोदय झालं, खुली तर चर्चा आहे. सरकारला कंपन्याच्याकडून वाटा मिळाला, कोण कोण वाटेकरी आहेत त्यातले, किती टक्क्याचे वाटेकरी कोण आहेत हे सरकारनं सांगितलं पाहिजे ना. एवढी मुजोरी करतात पीक विमा कंपन्या, शेतकऱ्याशी उद्धटपणे बोलतात, तुम्ही आमच्या मालक नाही. काय करणार शेतकरी? द्राक्षाच्या बागामध्ये मी फिरायला बघायला गेलो, त्या बागात बघत असताना त्या शेतकऱ्यांची व्यथा सांगितली, बांधावर यायला तयार नाही, पैसे दिल्याशिवाय, पैसे घेतल्याशिवाय तो पीक विम्याचा अधिकारी बांधावर पाय ठेवत नाही. हे कशाचं लक्षण आहे? कशासाठी 1 रुपया पीक विमा काढला? 1 रुपया कायचा काढला? 1 रुपयात पीक विमा 8,000 रुपये, कोटी रुपये पीक विमा कंपन्याला दिले. एका जिल्ह्याला पीक विमा मिळाला म्हणजे महाराष्ट्राला मिळाला. एवढं आहे का मराठवाड्यातला सर्वात जास्त पीक विमा एका जिल्ह्यात, एका जिल्ह्याला, ते तिथे पेरलं नाही, नाही पेरलं तिथे कुठे दिलं दिलं. मग महाराष्ट्र कुठे आहे तुमच्या लेखी? महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला का मिळत नाही? हा खरा प्रश्न अध्यक्ष महोदय. म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यातील येनक येथे 5 सप्टेंबर 2023 रोजी मुजोर सर्वेक्षक अभिषेक पतंगे यांनी शेतकरी राजेश गरघाटे यांच्या शेतातील नुकसानीचे संरक्षण करण्यासाठी त्या शेतकऱ्यांनी एफिडेविट करून अधिकाऱ्यांना दिलं. 1000 रुपयाची मागणी केली. रिलायन्स जनरल इन्शुरन्स कंपनीचा तो अधिकारी आहे, 1000 रुपयाची मागणी केली आणि तरच त्याला तुम्हाला पीक विमा देतो म्हणून सांगितलं. हे 25% पीक विमा अग्रिमचा गाजावाजा सरकारने केला, परंतु प्रत्यक्षात किती शेतकऱ्यांना मदत पोहोचली हा सुद्धा एक संशोधनाचा विषय अध्यक्ष महोदय. आणि या ठिकाणी मला निश्चितपणे दुःख वाटते सगळ्या परिस्थितीचा की शेतकरी मरत असताना त्यांच्या टाळूवरील लोणी खाण्याचं काम या विमा कंपन्या आणि जर तुम्ही तुमचा सरकार म्हणून करत असेल तर हे अत्यंत दुर्दैव आहे. हे फार व्यथा शेतकऱ्यांच्या तुम्ही समजून घेत नाही याचा तसा अर्थ होतो अध्यक्ष महोदय. हे खरं पाहिजे तर अवयव विकायला शेतकरी काढतो, अवयव विकायला दर ठरवतो किडनीचे, दर ठरवतो त्याच्या अवयवाचे, आणि हे सगळं करण्यासाठी मंत्रालयामध्ये मागणी करायला जातो की आम्हाला विक्रीची परवानगी द्या म्हणून. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी शेतकऱ्यांच्या संदर्भात शेतकऱ्यांनी अवयव विकायला काढल्याची परिस्थिती आतापर्यंत नाही अध्यक्ष महोदय. हे पहिल्यांदा या ठिकाणी घडत आहे. आणि म्हणून या सरकारनं पीक विमा कंपन्यांचे पैसे द्यावेत आणि या बळीराजाला काय लुटून खावं काय आणि कोणती पाप आहेत सरकारची, अशी परिस्थिती या राज्यामध्ये अध्यक्ष महोदय.
तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून राजकारणातील चालू आणि ताज्या घडामोडी सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील.